केसापर्यंत सांगायचं.
सगळं सांगायचं खरं.
साती शिंगारात मोती तुमच्या सोफ्यात लावली बत्ती दादा. मनामध्ये रुखरुख होतं दादा, घरामध्ये लक्ष लागत नाही. हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी राहत नाही.
कशामुळे देवा?
हा?
कशामुळे?
ही सारखा नाकात बोट घालते देव.
घाण लागत असेल, बरोबर आहे.
मग ते परत कशाला असते? पैसे घ्याय गेले की ते
हात बघा, हात बघा.
हाक मारा.
ओ भुई.
बुई का पुई?
म्हणलं की नाजूक हाक मार.
आहो बाई म्हणाव का बुई?
बघ नाही बाबा, हा मार हाक.
तुझ्या आईच्या जांजा वाजवल्या हिगडी.
मला बस.
तुला कुणी घेतला होता?
लगा बाईला मार हाक.
बर बर बर, आणि बाईला हाक मार.
ओ बाई, चला.
बाईला तोंड पाडलं नाही.
पाडतो की आता इकडे.
हे जरी पांढरं झालं पण हे उठना. हा, हाक मार.
आले की बाया?
हा, बाई इली.
या सगळे या, गावच्या गाव बघाय आले या. इकडे उभार तू.
अयो.
बाया तिकडे आहे त्या.
सुशा.
हो.
आईला बाया चांगली आहे त्याला का?
चांगले आहे त्या.
सुशा, एक काम कर.
कसं?
तुझं माझं मागं राहू दे, तुझं मागं राहू दे, माझं वाढवून सांग.
म्हणजे बर, काय म्हणू?
बाईला म्हणावी लय मोठा माणूस आहे, गावचा पुढारी आहे म्हणाव.
लय मोठा माणूस, गावचा पुजारी म्हणला की पुजारी,
हा, निवद गोळा करून खातोय. पुढारी म्हणलं का पुजारी?
हा पंच पुढारी.
हा, बाईला म्हणून सांगायचं.
बर, बायला सांगायचं.
मोठं मोठं मंत्री संत्री दुकानातनं सामान उधार नेत्यात.
आय झाली का दाढी केली का तू?
लागला का खरं बोलायला?
खरं सांगायचं नाही काय?
हा हा हा, हुग हुग.
बर, उगा उगा म्हणायचं. ए सांगतो की
हा, बाईला म्हणायचं, बाईला या खायला काय यांना देवानं घडवलंय.
बायला म्हणायचं. हा बायला सांगतो, लय मोठा माणूस आहे,
बाईला सांग लय मोठा माणूस आहे, ही घरातनं नुसता बाहेर जर गेला
हीच घरातनं जर बाहेर गेला संडासला
संडासला हेलिकॉप्टर घेऊन जाते म्हणावं.
आणि पंख्यावर बसतोय सगळ्या गावावर हाकतोय घरात करा. काय तुझा मोठीपणा, संडासला हेलिकॉप्टर नेते ते बरे.
हल्ला का चांगलं तर तोंडानं बोलत आहे की का.
मग म्हणतो की संडासला हेलिकॉप्टर नेलं.
अरे बाईला सांग नुसतं 20-25 रेल्वे घरात लावून यायच्या म्हणावं.
नुसतं सांगायचं. खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून लागा काय तर सांगतोय. काय म्हणाय
हल्ला का बाया चांगल्या आहेत सुशार.
काय लागा रूपवान घडवलं.
काय यांना देवानं घडवलंय.
अरे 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 अरे
2-3 वर्ष लॉकडाऊन यांच्यामुळेच पाडलं होतं.
ए जागेलाच पाडले. हा
हा लय का 2-3. अरे हिला घडवलं असल, हिला हिला हिला
हिला घडवलं असाल, हिला हिला
ब्रह्मदेवानं.
ब्रह्मदेवानं हिला घडवलं, ब्रह्मदेवानं हिला घडवलं.
हो, आहा, इसन्यानं आपलं विष्णुदेवानं हिंगणीच्या.
कुठल्या ती कशाला इकडे येतोय आता?
अरे विष्णुदेवानं, हा महिषानं, आपलं महेश्वरानं, शंभू महादेव, सगळ्या देवाची देव ब्रह्मदेवानं, विष्णुदेवानं, महेश्वरानं, नवरदेवानं.
विष्णू देवानं हिला घडवलं असल. हा हा महेश्वर हिला घडवलं असल, हिला घडवलं असल, हिला घडवलं असल. आणि हिला कुणी घडवलं? देवानं.
नवरदेवासारखं दिसतंय काय ते?
तोंडावळा बघ की तोंडावळा.
काय लागा, म्हणजे त्याच्यासारखी दाढी मिशी आहे म्हणून म्हणतो काय त्यानं घडवलंय? काय सांगायला लागलाय? हा?
सुशा, ये इकडे.
काय झालं?
बाईकडे जा.
बाईकडे जातो.
माझा मोठीपणा सांग.
अजून एकदा.
बाईला माझा मोठीपणा सांग.
काय म्हणू?
ओ बाय.
ओ बाय.
बाईला माझा मोठीपणा सांग.
सांगू?
हा.
सांगू?
हा, सांग.
म्हणू?
हा, म्हण.
बाय. ओ बाय, राम राम.
सुशा.
तुझं सांगतो की का?
नाहीतर काय करशील माहित आहे का?
अरे तुझं सांगतो माझं.
कशाची आजी मिठी आहे?
माझं कट करतो, तुझं सांगतो.
हा.
ओ बाई.
सुशा.
हो. सांगतो ना.
नाहीतर माझं सोडशील रे तुझं.
नाही नाही नाही, सांगतो.
हा.
बाय.
सुशा.
हो. अरे सांगतो.
नाहीतर उगाच येड्यावणी करशील पुन्हा.
ए नाही नाही.
हा, सांग मग.
ओ बाई.
सुशा.
सांगतो की गप.
अरे अरे पुन्हा येड्यावणी करशील रे.
ए नाही नाही, तुझं सांगतो.
हा, मग मग काय हरकत नाही.
ओ बाई.
सुशा.
काय झालं? मी बायला इकडं नुसतं बाय म्हणतोय तवर काय माग टेपची बट नाही ती वैरे.
सांगाल तू, तुला ध्यान करून द्याल तू.
कसा गुरावर ठेवला होता काय तुला?
बर सांग सांग बाईला.
काय सांगू?
बाईला म्हणाव, बाई मोठा माणूस आहे म्हणाव. हा.
ओ बाई, राम राम. जरा ये, जरा मी बोलतो बायला.
हा, बोल बोल.
ओ बाई, राम राम. बाईच्या माईक लावा की तोंडाला.
आईला बाईला तोंड पाडलं का?
ए, तू गप, गप नाही तर गप. आता बाय मला बोलली, तू गप तिथं बस, बस तिथं. आता बाईचं बरोबर बोलतो. इकडे बस, माती उकरून बस.
बरं, इकडे बसतो.
ओ बाई, राम राम.
What is your name?
ए नितीन.
काय म्हणते बाई? वाटीत गाला कुस करून खावा.
खावा. सांगायला लागलाय का इकडे ये इकडं. बाय काय म्हणलं माहिती?
कानगुई करायला.
आता 2-3 दिवस आवाज जात नाही कानातला. इकडे बायला म्हणलं, ओ बाई राम राम. बाई मला काय म्हणते माहितीये का? What is your name?
तुला येतंय का इंग्लिश?
हे मला इंग्रजी येते.
तरी तुझ्या आईला म्हणत होतो.
काय?
तिकडे जाऊन राहू नको.
काय इंग्लंड मध्ये गेलते काय? इकडं बाय.
मला
बायला बोलतो.
हा, बोल. मी खाली बसू का इथं?
हा, बस बस खाली. माती उकरून बस तिकडे लांब.
हा, मी कुत्रा आहे.
ओ by, Ram Ram.
What is your name?
I am ladies.
I am ladies.
Ladies, ladies.
Ladies का हागंदारीत?
लेडीज.
लेडीज म्हणजे?
अरे तिनं मला काय विचारलं? What is your name? मी पण तिला माझा मोठीपणा सांगितला, I am ladies.
Ladies म्हणजे?
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
तुला मी माझी मोठीपणा सांग म्हणलं का तुझा सांग म्हणलं होतं?
ए, तुझं ध्यानात राहिला नाही.
सर बागलेला. ओ बाई नमस्कार.
What is your name?
Bye I my double ladies.
I my double ladies. Ladies म्हणजे काय? Ladies bye, ladies म्हणजे काय हो?
बाई.
मग ही बाय झाले याला बघा तुम्ही नाही. डबल कोण म्हणलं?
मी नव
डबल कोण म्हणला?
बाई, तुम्हाला देवा दुखाची काय गाणी पिणी येते ती का?
येते ती ना.
हा
तुम्हाला येते का म्हणून दाखवा.
हा, ही तोंडानं हा गातो बाई,
आणि मागणं खातो म्हणावा. काय बी
तोंडानं हा गातो.
आता म्हण की गाणं म्हणा.
लय मोठा सिंगर आहे, लय लांब लांब पुत्र्याच्या आवाजाचा फोटो काढून येत.
कॅशेट म्हण, कॅशेट.
हा कॅशिट. तुम्हाला ऐकायचं का बाई गाणं? हा म्हणून दाखव.
ऐकायचंय ना.
हात जोडा, इकडे तोंड करा.
हा हात जोडा.
हात जोडा, वळीत उभं राहा.
हा एका रांगेत उभा राहा, वळीत नका.
हा हात जोडा, पाय पुढं करा.
हात जोडा, मागे कुचा.
म्हणू बाई गाणं
म्हणा.
काय राहिलं मागे टेकून
म्हणू बघा
म्हणा.
दाखवा.
आणि दाखवा.
दाखवा.
म्हणू
दाखवा.
चहा ना चहा आता
कुठलं म्हणू हो? कुठलं म्हणू?
तुझ्या आईचं म्हण, आंबाबाईचं.
माझ्या आईचं.
हा
तुमचा बाप मोकळा सोडता का तिकडं?
म्हण म्हण म्हण.
म्हणू देवाचं सुंदर असं गाणं म्हणतो.
हा म्हण. दरडावर बाई म्हण म्हण म्हण.
म्हणू सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
हो,
चांगली महादेवाची कथा लावलीस. सदाशिव शंकर गोसावी झाला. बर
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
बाई माग सर.
मागासारखा मागासारखा गाणं लावायचं, सारखा सारखा माग. हा अजून पुढे घेऊ का?
हा या पुढे या इकडं बाई, पुढे या.
ए या पुढे, या पुढे नो
या मारल्या अंगाला बाया.
या आता की.
सकाळी कांदा काढायला जायचं. सदाशिव शंकर गोसावी झाला.
थांबा थांबा, बसू द्या सगळ्यांना.
हा बसून शेण घ्या समधी,
पाणी आणून दे की सारं होतं पण तासभर.
बसून सनी घ्या, जुनी भाषा आहे.
हा हा. सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
गोसावी झाला. वा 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 वा.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणणार रे सुशांत?
यंता पूच मार रे वा, यंता शहर रे मा.
चांगोण्याच्या वाड्याला जाऊन तिकडे कोण आहे कोकणूरला गेलता काय तिकडे देव?
अरे द्याला तर आरती झाली माझ्या गेला माहिती.
तरी तुला म्हणतो तू माताला सोडायला जाऊ नको लवकर.
काय दररोज तुझा इथे ना काय
तुला येत नाही का मला सांगायचं. इकडे इकडे मी म्हणू का आंबाबाईचं?
आंबा माहिती मला.
बाईला हात जोडायला लाव.
हा जोडलं तर
बाईला म्हणा माग म्हणा माझ्या. मी म्हणलो की मागणं म्हणा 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 म्हणा.
लगेच लगेच तुझ्या मागच म्हणतो.
हा आई राजा दे.
हा
पाट पाट 4 वाजता ये.
म्हणला की मागं मग.
तुला सांगितलं असतं पुन्हा.
काय लागा बिना आबरूचा.
सदानंदीचा
देव दे.
ए मेरी जहर जुबी,
मेरे जय जुबी,
तुम्हें मालूम नहीं
मालूम नहीं
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा.
हे मेरी जहेर जुबीन, ऐका सत्यनारायणाची कथा. तुमच्या आई काय बामणाला घेऊन हिंडत होती बरे येड्या जातीच्या बायांसमोर अशा आबरू काढत असते ती का?
तुम्हाला काय देवा धर्माची गाणी येते की नाही?
येते ती, तुम्ही बसून छान घ्या, बसा. तुम्हाला देवा धर्मातलं काय माहित नाही. काय झालं, आवाज पाक बंद केला काय?
त्याला येळा येळा कसं.
बरं झालं आवाज बसल्यामुळे तुम्ही आवाज बंद करा. बाय हो का, मी लय मोठा देवऋषी आहे.
हा तुमचं
तुमचं काय पण सांगतो, काय पण काय पण विचारा.
तुम्ही बघताव काय?
हा हो, दावा हात घ्या पुढं, पुढं या इकडं.
बघताव काय? बघा बरं त्या बाईचं हात वर की बाईचा जरा दिसतंय का?
दिसतंय दिसतंय,
सांग बाईला, बाई काय काय चुकते ती सांग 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 बाईला.
चुकते ते. बाय सांगू का?
हा बोल.
बाय तुमचं भविष्य सांगू?
सांगा ना.
जात दोषाची वाचा पिंगळायची.
तुझी का?
मार खातोय का नरड्यात गुडघे का पाय घालून? बायचं माझं चाललंय ना.
चालू दे चालू दे, मी खाली बसून बघतो.
जात दोषाची वाचा पिंगळायची बाबा. मनामध्ये रुखरुख होतं, घरामध्ये लक्ष लागत नाही तुझं.
हातात हात घे.
हातात हात देते का?
हा मग बोला जा.
मग बरं वाटतंय, जास्त सांगू वाटतंय.
हा मग सांग जा.
सांगू
खरं खरं सांग बाईला.
खरं खरं सांगू.
हा
बाई कसं आहे माहितीये का?
सगळं खरं सांगायचं.
अहो सगळं सांगतो मग तुझं.
हा काहीच खोटं बोलायचं नाही.
उदळल्यापासूनच दिवस मावळा गेला.
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत
हाय ती का नग?
केसापर्यंत सांगायचं.
सगळं सांगायचं खरं.
साथी शिंगरात मोती तुमच्या सोफ्यात लावली बत्ती दादा. मनामध्ये रुखरुख होतं दादा, घरामध्ये लक्ष लागत नाही. हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी राहत नाही.
कशामुळे द्यावा?
हा ही सारखा नाकात बोट घालते देऊ.
कशामुळं? घाण लागत असेल, बरोबर आहे.
मग ते परत कशाला असते पैसे घ्याय गेले की ते
हात बघा, हात बघा.
कसं आहे माहितीये का बाय, तुमचा स्वभाव साधा भोळा पण अंगामध्ये भलताच चाळा आहे तुमच्या.
खराय खराय खराय
जिकडे पोरग नोट काढेल तिकडे पळते ते.
खराय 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 बाई खराय म्हणून सांगत जावा.
बरोबर आहे का?
खरंय खरंय.
खरं आहे ना? जर ह्याचा उतारा करायचा असेल तर 10 तुम्ही माझ्याकडे बघून,
नीट हाताकडे बघून सांगायचं.
मी तर हाताकडेच बघतोय की.
हात तोंडापाशी घे, हात तोंडापाशी घे.
डोळे तुमचं तिकडं इथं
असं करू का?
हा ए
असं म्हणजे नका का
तोंडा पुढं आत घ्यावं.
माझ्या इथं अवघड जागेला लागल की.
हा
तोंडा पुढे घ्या म्हणे. बाईची नक्क फिक वाढलेली असल्यावर लागायचं असं गाप करणे. बाय.
बोला.
ऐका, तुम्हाला जर याच्यावर उपाय करायचा असेल हो हा तर लगेच हा गाणी लावायची मामाची.
हा.
हा, बाय, आणि असं नाचायचं, नाच करायचं नाही.
मामा. हा ती बाईला ना.
मामा प्रेमावरची लावू का?
हा ती बाई.
ओके.
त्या मामाला म्हणायला प्रेम.
इथं पाट सकाळी भविष्य बघतो जाता.
ए लगा तुला असं असं वरी उतारा.
मामा प्रेमाचं गाणं म्हणते तर म्हणा. नाही नाही, प्रेमाचं गाणं म्हणा मामा.
हा हा, प्रेमाचं म्हणतो, देवा धर्माचं गाणं म्हणतो.
म्हणा म्हणा. देवा धर्माचं.
अजिबात ते काय माहित नाही तुझ्या.
सुशा.